तुम्ही चांगल्या पद्धतीमध्ये मतदान करून या तिघींना सुद्धा निवडून आणून दिलं पाहिजे. आज महिला उमेदवार उभ्या आहेत, मी तुमच्या समोर महिला आमदार उभी आहे, एवढ्या सगळ्या महिला आल्या आहेत, याच्या मागे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांनी जर आम्हाला मतदानाचा अधिकार दिला नसता तर भावांनो तुम्ही काय आम्हाला विचारलं नसतं आणि शिवाजींनी मला सांगितलं नसतं का ताई तू इकडे चंदगडला ये म्हणून. पण आज लाडक्या बहिणी काय करू शकतात हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं. लाडक्या बहिणीसारखी योजना देवाभाऊनी आणली आणि नेहमी ते म्हणायचे की चित्राताई भाषणाने पोट भरत नाही, महिलांना आर्थिक सक्षम केलं पाहिजे. आज दीड हजार रुपयामध्ये बंगला नाही बांधला जात, पण ते दीड हजार रुपये कमी पण नाही आहेत. बँकेच्या बाजूने जाताना बाई घाबरायची, या बँकेत खातं तर आहे माझं पण पैसे टाकणारं कोण नाही. पण आज त्यांचा सख्खा आणि पक्का देवाभाऊ तिकडे जो दर महिन्याला पंधराशे रुपये बहिणींनो तुमच्या खात्यामध्ये टाकतो. कदाचित शहरात राहणाऱ्या बायकांना या पंधराशेची किंमत नसेल, पण ग्रामीण भागात राहणाऱ्या माझ्या ताईला या पंधराशेची नक्की किंमत आहे याचा मला विश्वास आहे, आहे का नाही? आणि म्हणून फक्त पैसे नाही, तो आत्मसन्मान वाढवण्याच्या गोष्टी आहेत ज्या त्या ठिकाणी केल्या. महिलांना मुख्य प्रवाहात आणायचं हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेलं स्वप्न आज पूर्ण करतायत नरेंद्र मोदीजी, आज पूर्ण करतायत देवाभाऊ. अहो भारतीय जनता पार्टीला नाही तर कोणाला मत देणार असं मी तुम्हाला आज सांगते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला, आपण मतदान केलं, आईने केलं, आजीने केलं. पन्नास टक्के लोकसंख्या महिलांची आहे, पण महिलांसाठी कुणी काय केलं? दोन हजार चौदाला जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री झाले, पहिल्यांदा जर काय केलं असेल तर तुमच्या घरची इज्जत भावांनो, जी संडासासाठी रस्त्यावर जायची, शेतात जायची, ती तुमच्या घरची इज्जत नाही, या देशाची इज्जत समजली आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारे पहिले प्रधानमंत्री, त्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे. आज गावागावात, खेड्याखेड्यात, घराघरामध्ये स्वच्छ भारत मिशन अभियानाच्या अंतर्गत टॉयलेट्स आलेले आहेत. आज आमच्या लेकीबाळी, आमच्या सुना रस्त्यावर जात नाहीत, टॉयलेटमध्ये जातात. टॉयलेटला नाव पण दिलंय इज्जत घर. बाईच्या जन्मापासून तर सरणापर्यंत मोदीजी समोर आमच्या सोबत आहेत. आधी वंशाचे दिवे यांची संख्या होती हजार आणि आपण पणत्या आपण होतो सातशे आठशे मध्ये, कारण मुलगीच नको, मुलगीच नको असा विचार करत होता समाज. आणि त्यावेळेला मोदीजी म्हणले काळजी करू नका, मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतो, मुलींना जन्माला येऊ द्या, तिच्यासाठी विविध योजना आणतो, ती स्वतःच्या पायावर उभी राहील. आणि आज पणती आणि दिवे हे दोन्ही एका तराजूमध्ये जसे असतात तसे आज ते चालताना दिसतायत. मुलींची संख्या वाढली, बेटी बचाओ बेटी पढाओ अशा पद्धतीच्या योजना आणल्या.
आधी बाळंतपण व्हायची, गावखेड्यामध्ये घरीच व्हायची. तुमच्यापैकी कित्येकींचे जन्म घरी झाले असतील. मोदीजी म्हणले असं करू नका, हॉस्पिटलमध्ये जन्म द्या, तुमच्या खात्यामध्ये पीएम मातृवंदना योजनेचे पाच हजार रुपये देतो. कोण करणार आहे इतकं आपल्यासाठी? लेकरं आपली आणि काळजी आपल्या प्रधानमंत्र्याला. असा प्रधानमंत्री आजपर्यंत कोणी पाहिला नाही. आज महिलांना खऱ्या अर्थाने सक्षम आणि सशक्त करायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होतंय. कितीतरी स्टार्टअप इंडिया असेल, मुद्रा असेल, अशा विविध योजना आहेत. बचत गटांना भरीव योगदान असेल की ज्याच्यामुळे महिला आज आर्थिकदृष्ट्या संपन्न होत चालली आहे. लाडकी बहीण योजना, आधी आम्ही नवऱ्याकडे हात पसरायचो, जरा दोनशे रुपये द्या. आमचे दाजी म्हणायचे देतो तुला, आठ दिवसांनी देतो, पुढच्या आठवड्यात देतो. आता परिस्थिती बदलली. बावीस तेवीस तारीख आली की आम्हाला दाजीच विचारतात, का आहे का ग बँकेमध्ये, का आहे का तुझ्याकडे? हे परिवर्तन आहे की नाही आहे? आज अर्ध तिकीट आहे माझ्या माय माऊल्यांना देवाभाऊनी दिलेलं. आधी पण तसंच होतं, मला घेऊन चला, नको नको तिकीट लागतं. आता नवरा म्हणतो मी येतो सोबत, आम्ही म्हणतो नको, तुमच्या एका तिकिटात मी जाईल पण. आणि आणि हे फक्त अर्ध तिकीट नाही माझ्या मैत्रिणींनो, माझ्या भावांनो, हे अर्ध तिकीट आहे आत्मविश्वासाचं. कधीही घराबाहेर न पडलेली माझी माय माऊली आज एकटी कोल्हापूरला जाते, साताऱ्याला जाते, सांगलीला जाते, पुण्याला जाते. ती काय फक्त तिकीट घेऊन जाते का? ती आत्मविश्वास घेऊन जाते की मी एकटी प्रवास करेन, मी एकटी जाईन, मी एकटी येईन. हा आत्मविश्वास द्यायचं काम सुद्धा देवाभाऊनी केले. आपल्यासाठी एकशे बारा नंबर आणला. आज सुद्धा समाजामध्ये विकृत असे लांडगे हरामखोर लोक आहेत जे बायकांना त्रास देतात, जे पोरींना त्रास देतात. मला तुम्हाला सांगायचंय, रस्त्यात कुठेही असाल, कुठल्याही जिल्ह्यात असाल आणि तुम्हाला जर भीती वाटली तर कुठला नंबर दाबायचा? अरे कुठला नंबर दाबायचा? एकशे बारा नंबर दाबायचा. तुम्ही जिथे असाल तुमचं लोकेशन पोलिसांना मिळतं आणि जा कमीत कमी पाच मिनिटं आणि जास्तीत जास्त बारा मिनिटांमध्ये पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. अशा विविध योजना आहेत माझ्या भावांनो आणि बहिणींनो. आणि मग जे आमच्यासाठी करतात त्यांच्यासोबत नाही उभं राहायचं तर कुणाच्या सोबत उभं राहायचं? आणि मी तर तुम्हाला सांगते, तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त अक्कल आहे. हाय का नाही ग? हाय का नाही? आमचा नवरा पुढारी, तिला चांगलं काय वाईट काय याची तुमच्यापेक्षा जास्त जाण आहे, कारण परमेश्वराने तिला तिसरा डोळा दिलेला आहे. अरे तुम्हाला एवढंच दिसतं जे समोर दिसतं, पण आम्हाला याच्या पलीकडचं पण दिसतं. दिसतं का नाही ग? भविष्याचा वेध घेतो आम्ही. बोललेलंच तुम्हाला ऐकू येतं, आम्हाला चार घराच्या पलीकडे काय बोलताय ते सुद्धा ऐकायला येतं. एवढी ताकद आहे आमची. किती पण गर्दी असू दे आणि जर कोणाचा हात लागला तो चुकून लागलाय का मुद्दामून लागलाय हे ओळखायची ताकद पण माझ्या प्रत्येक बहिणीमध्ये. चुकून लागला तर आम्ही म्हणतो दादा माफ करा, आणि जर का कोणी मुद्दाम केलं असेल तर आमची चप्पल आणि त्याचं थोबाड.
ही ताकद सुद्धा परमेश्वराने दिली. नवरा जर कुणाला घरी घेऊन आला आणि आपल्याला नाही पटला तर आपण काय सांगतो? यांना पुढे घरी आणायचं आहे का नाही अनुभव? कारण कारण तेच तुम्हाला मी सांगते, परमेश्वराने दिलेली ताकद माझ्या संसारासाठी चांगलं काय वाईट काय हे ओळखायची उपजतच ताकद ही मातृशक्तीमध्ये दिलेली आहे. आणि म्हणून त्यांचं ऐकत चला, ऐकत राहाल तर फायद्यात राहाल, हेही मला या ठिकाणी सांगायचं. आधीची वेळ होती की नवरा निघताना सांगायचा इकडे इकडे ठप्पे मारायचे. आता बायको सांगते माझ्यासोबतच चला आणि कमळाचं बटन दाबा, कारण कमळाचं बटन हे माझ्या परिवारासाठी स्थैर्याचं आहे. अरे आज आमच्या मुली हुशार आहेत, कोणाला इंजिनियर व्हायचंय, कुणाला डॉक्टर व्हायचंय, पण त्याच्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. काळजी करू नका, त्यांचा देवा मामा त्यांच्या मागे भक्कमपणे उभा आहे. मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करणारे आपले देवा भाऊ आहे. आता आपल्याही पोरी डॉक्टर होतील, आपल्याही पोरी इंजिनियर होतील, अशी स्वप्न आपण जी बघतोय ती पूर्ण व्हायचे दिवस आलेत मैत्रिणींनो. आणि म्हणून आपल्यासाठी जे चांगलं आहे त्याच्यासोबत उभं राहण्याची आपली भूमिका आहे. ही भूमिका तुम्ही कायम ठेवा. आज तुमच्याकडे शिवाजी पाटील सारखा आमदार आहे. हा असा असा माणूस आहे जे पोटात आहे तेच त्याच्या ओठात आहे. किती संघर्ष केलाय तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, पण मला त्याचं भारी कौतुक वाटतं. प्रत्येक वेळेला फाईल घेऊन फिरताना मला तो मंगळवारी दिसतो, कारण मंगळवारी असते कॅबिनेट, मंगळवारी असतात देवाभाऊ. आणि जो दिसेल तिकडे चंदगडला काय आणता येईल, कुठल्या हेडमधून पैसे आणता येईल. अहो तीस हजार का रे, किती रे, ते कॅल्क्युलेटरवर पण यायचे नाही. तीस हजार कोटी रुपये पठ्ठ्याने पहिल्याच वर्षामध्ये घेऊन आलाय, पहिल्याच वर्षात. आणि देवाभाऊचा लाडका आमदार, देवाभाऊ म्हणतात अरे मी तुझ्यासाठी बेरर चेक आहे, तू जे म्हणशील ते मी या चंदगडसाठी करायला तयार आहे, असा आमदार तुम्हाला मिळालाय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की अशा आमदाराकडनं या चंदगडचं भलं करून घ्या. कसला मोह नाही. मगाशी त्याची मुलगी गाडीत आली, म्हटलं अरे तू का आली ग? ती म्हणते ताई दोन महिने झाले पप्पांना भेटलेच नाही. मी शिवाजीला म्हटलं असं करू नको, बायका पोरांना पण वेळ दिला पाहिजे. तो म्हणतो ताई अजिबात नाही, या चंदगडच्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला इथे निवडून दिलंय, माझं सगळं आयुष्य यांच्यासाठी आहे. बायका पोरांना भेटायचं तर इकडे येतील आणि मला भेटतील, पण मी जाणार नाही, असा तुम्हाला स्वतःचा परिवार मानणारा असा शिवाजी आहे. आता शिवाजीचे हात बळकट करायची वेळ आली आहे. कौतुक आहे मला त्याचं, कौतुक आहे मला इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं की समोर इतके बलाढ्य लोक असताना सुद्धा आजरा आणि चंदगडची नगरपालिका निवडून आणली, नगराध्यक्ष आपले बसले, ही केवढी मोठी गोष्ट आहे. आणि त्याला कारण फक्त तुम्ही आहात, तुमच्या सगळ्यांचा विश्वास. मी आले होते मागच्या, मी बऱ्याच कार्यक्रमांना चंदगडला आली आहे. मागे मी एका कार्यक्रमाला आले होते, मला वाटतं रक्षाबंधन होतं का रे, भाऊबीज. आणि त्या दिवशी बापरे, हा यातल्या काही होत्या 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 एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, मुंग्यांसारख्या महिला होत्या. आणि तिथून चालू झाला पाऊस. मी म्हटलं शिवाजी कार्यक्रम झाला आपला, आता म्हटलं बायका काय थांबत नाही. तो मला म्हटलं ताई माझी एक पण बहीण जाणार नाही. मी म्हटलं उगाच काहीतरी बोलू नको. मला म्हणे बघा तुम्ही पाच मिनिटं थांबा म्हणले. जोरात पाऊस पडत होता, जो मंडप घातलेला त्याच्यातून पण पाणी गळत होतं. पण आश्चर्य, एक सुद्धा बहीण गेली नाही हो, एक सुद्धा बहीण गेली नाही. ही भाऊबीज रक्षाबंधन काही साडी आणि डब्बा बाटल्या बुच गोळा करायला महिला जात नाहीत, ते त्यांच्याकडे सगळं आहे. पण एक प्रेम, एक विश्वास की आमचा शिवाजी भाऊ आहे. हे प्रेम मिळाला शिवाजी फार नशीबवान आहे राजा तू. म्हणजे पैसे देऊन पण हे प्रेम मिळत नाही जे शिवाजीच्या वाट्याला आलेलं आहे. इतकं प्रेम तुम्ही सगळ्यांनी त्याच्यावर केलंय. आता मात्र त्याचे हात बळकट करायची वेळ आहे. आणि शिवाजी एकटा नाही, शिवाजीच्या मागे देवा भाऊ आहे, शिवाजीच्या मागे अख्खी भारतीय जनता पार्टी आहे. आता तुम्ही त्याला साथ दिलीत, निश्चितपणे विकासाची गंगा प्रत्येक गावापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. अहो मगाशी चंदगडला सभा झाली, एक ताई उठली म्हणाली की शिवाजी भाऊ नाही काय म्हणतात तुला, शिवा भाऊ, हा शिवा भाऊ मला सोनोग्राफीचं मशीन पाहिजे आम्हाला. हा म्हणतो शिवा भाऊ म्हणतात की ताई काय तू सोनोग्राफीचं मशीन मागते, मी इथे आयुषचं हॉस्पिटल देतोय आणि ज्या ठिकाणी सगळे उपचार जे आहेत चांगल्या पद्धतीचे होणार आहेत, मुलींसाठी नर्सिंगचं कॉलेज आणतोय, असे विविध गोष्टी. आत्ताच मला येताना म्हणाला की ताई आपल्या महिलांसाठी बचत गट प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये एक बचत भवन असणार आहे, जे बचत गटाच्या माझ्या ताईंना बळ द्यायचं काम करणार आहे. मैत्रिणींनो, येणारा प्रत्येक दिवस आपला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात तुमची प्रगती, तुमचा उत्कर्ष हा नक्की आहे. आज विकासाकडे बघून महाराष्ट्रामध्ये जी डेव्हलपमेंट देवाभाऊच्या माध्यमातून होतीये, मोदीजींवरचा विश्वास आणि त्यामुळे नगरपालिका नगरपंचायतीमध्ये सुद्धा एक नंबरची पार्टी होती आपली भारतीय जनता पार्टी. पुन्हा दुसऱ्यांदा निवडणुका झाल्या महानगरपालिका, तेव्हा सुद्धा सगळ्यात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आली. आता सुद्धा बारा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. मी विश्वासाने सांगते, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात जात आली आहे मी.
याही वेळेला एक नंबरची पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, कारण भाषणाने पोट भरत नाही, लोकांना विकास हवाय आणि तो विकास करणारा विकास पुरुष जर कोण असेल तर तो राज्याचे लाडके मुख्यमंत्री आपला देवाभाऊ आहे. मैत्रिणींनो, लाडकी बहीण लाडकी बहीण झाली, आता देवाभाऊ म्हणतात लाडक्या बहिणीला लखपती दिदी बनवायचंय. लखपती दिदी बनवायचा आपला उद्देश आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये महिला मुख्य प्रवाहात कशा येतील याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं जाणार आहे. या प्रवाहामध्ये तुम्ही पण सगळेजण सामील व्हा हे सांगायला आज मी या ठिकाणी आलेली आहे. आता जे उमेदवार आपल्याला निवडून द्यायचे त्याच्यामध्ये स्वरा सचिन बल्लाळ, सचिन बल्लाळांना तुम्ही ओळखता, त्यांनी इथं काम केलेलं आहे. स्वराचं मनोगत काय होतं हे मी तुम्हाला सांगितलं की एक व्यसनमुक्ती केंद्र माझ्या इथे असायला असलंच पाहिजे. महिलांच्या आरोग्याच्या समस्या त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. कोमल जोतिबा पाटील आणि निर्मला अंकुश गवस.
असं नाही, निर्मल, कोमल आणि स्वरा.
हा, आता हे बघा, हे नवीन आहे बर का, माझ्यानंतर हा म्हणणार आहे सगळं, त्यामुळेच मी म्हटलं आधी मला बोलू दे. आणि म्हणून मला हे सांगायचंय की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी असं फक्त म्हणतात, पण आता खऱ्या अर्थाने पाळण्याची दोरी, विकासाची दोरी ही या महिलांच्या हाती येणार आहे. मातृशक्ती काय करू शकते हे महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेलं आहे. आणि मी तर नेहमी म्हणते, ज्याच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला, बरोबर की नाही? म्हणजे भाऊ पाहिजे आम्हाला, आमचे लाडके भाऊ आम्हाला पाहिजे, कारण शेवटी बघा आमच्या बहिणी, आम्ही जे काही काम करतो तुमच्याच जीवावर करतो. जोपर्यंत नवरा आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तुम्ही आमची ताकद आहात, पण तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला कळतं हेही मान्य करा. आणि म्हणून बायकांचं ऐकत जा. ऐकलं शिवाजी, तू बायकोचं ऐकशील तर फायद्यात राहशील असं मी सगळ्यांना सांगते. हा बघ, आणि म्हणून आमदार झालायस तू, लक्षात ठेव. आणि म्हणून या आपल्या तिघी महिलांना निवडून द्या. आता इलेक्शनचे दिवस आहेत, कुठे त्या ठिकाणी पार्ट्या होत असतील, होऊ द्या. रात्रीच्या वेळेला नवरा जाताना सांगतो की आज मी जेवायला येणार नाही, तेव्हा समजून जा समोरच्या लोकांनी पार्टीसाठी बोलवलंय. जात असेल जाऊ द्या, खात असेल खाऊ द्या, आल्यावर एकच म्हणा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन. एवढं माझ्या भावांनी पण लक्षात ठेवा. सहा तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत हे आपल्याला बोलायचं आहे. चहा द्याल तेव्हा पण तेच म्हणा, खा कुणाचं पण मटण पण दाब कमळाचं बटन. म्हणजे जेव्हा सात तारखेला जाईल ईव्हीएम मशीनच्या इथे, डोक्यात असेल मटण तरी त्याला दिसेल कमळाचं बटन. आणि जाताना पाहुण्याला घेऊनच निघा, पुढे मागे नको. आधी असं होतं बॅलेट पेपर होते, निघताना सांगायचे इकडे ठप्पा मारून यायचा. आता बायको सांगते कमळाचं बटन दाबा. कमळ महालक्ष्मीचं त्या ठिकाणी लक्ष्मी कशावर बसते का? महालक्ष्मी समृद्धीचं प्रतीक आहे, समाधानाचं प्रतीक आहे. आणि म्हणून माझ्या भावांनो, माफ करा मी सगळ्यांची नावं घेतली नाही, सगळे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत, पण मला इतकंच सांगायचं आहे, अभी नहीं तो कभी नहीं. खऱ्या अर्थाने शाश्वत विकास जर चंदगडचा करायचा असेल तर या चंदगडच्या विकासाच्या ध्येयाने झपाटलेला आपला आमदार शिवाजी पाटीलच्या मागे, भारतीय जनता पार्टीच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद त्या ठिकाणी लावा, एवढंच सांगते आणि इथेच थांबते. जाता जाता जरा घोषणा द्यायच्या का? हात वर कराल का? बराच वेळ झाला बसलाय तुम्ही. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. शिवाजी पाटील तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा. धन्यवाद. जय हिंद.